माझी लाडकी बहीण या योजनेचा नवीन जी आर प्रसिद्ध करण्यात आला असून या योजनेत बदल करण्यात आलेले आहेत. ते बदल काय काय आहेत ते आता आपण पाहूयात. त्यातला जो पहिला बदल आहे तो वयाच्या अटीबद्दल आहे. पहिले वयाची अट एकवीस ते साठ होती, आता ती बदलून एकवीस ते पासष्टपर्यंत करण्यात आलेली आहे. म्हणजेच एकवीस ते पासष्ट वयातील व्यक्ती या योजनेसाठी पात्र ठरतील. दुसरी जी अट आहे ती आहे अपात्रतेबद्दल, म्हणजेच कोण या योजनेमध्ये अपात्र ठरेल, म्हणजेच फॉर्म भरू शकणार नाही. तर ज्यांच्या घरातील व्यक्ती सरकारी विभागात नोकरीला आहे किंवा भारत सरकार, राज्य स सरकार यांच्या स्थानिक संस्थेमध्ये कामाला आहेत त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तिसरी जी अट आहे ती आहे व्यक्तीच्या पेन्शनबद्दल. ज्या कुटुंबातील व्यक्ती पेन्शन किंवा इतर योजनेमार्फत दीड हजार किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल त्यांना या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही. म्हणजेच जर तुमच्या घरातील व्यक्ती कुठल्याही दुसऱ्या योजनेचा लाभ घेत असेल, पंधराशेपेक्षा जास्त पैसे त्या योजनेतून उचलत असतील दुसऱ्या योजनेतून, तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. चौथी जी अट आहे ती आहे जमिनीबद्दल. तर पहिले ही अट होती पाच एकरची, ज्यांच्याकडे पाच एकर जमीन आहे त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नव्हता. पण आत आता ही अट बदलण्यात आली असून तुमच्याकडे कितीही जमीन असली तरीही तुम्ही या योजनेसाठी म्हणजे अर्ज करू शकता. त्यानंतर या योजनेसाठी कागदपत्र काय लागणार आहेत ते एकदा पाहून घ्या. ज्या ज्या नावाने तुम्ही फॉर्म भरला आहे त्याच नावाचा पंधरा वर्षापूर्वीचा पुरावा पाहिजे. त्यामध्ये रॅशन कार्ड असू शकतं किंवा ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्म दाखला, या चारपैकी एक डॉक्युमेंट तुम्ही या योजनेसाठी देऊ शकता. या योजनेसाठी तुम्ही एकतीस ऑग एकतीस ऑगस्टपर्यंत कधीही अर्ज करू शकता, तरी तुम्हाला एक जुलैपासूनचे पैसे मिळणार आहेत. म्हणजेच जर तुम्ही एक जुलैच्या नंतर कधीही अर्ज केला तरी तुम्हाला, समजा तुम्ही पुढच्या महिन्यात अर्ज केला तरी तुम्हाला एक जुलैपासूनचे पैसे मिळणार आहेत.